सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्यासाठी श्रीखंडाची ऑर्डर आली होती खूप सारी. तर इथे मी 9 लिटर दुधामध्ये विरजण घालून त्याचं मी दही बनवलं आणि मग त्याचा चक्का बांधून ठेवला. रात्रभर हा चक्का मी बांधून ठेवला. वेगवेगळ्या 3 गठोड्या मी इथे बांधलेल्या आहेत, कारण एकाच ठिकाणी वजन नको म्हणून. तर आता अगदी सकाळी सकाळी मी काय केलं, गरम दुधामध्ये साधारण 100 रुपयाचं केसर मी इथे भिजत घातलं आहे. आता याला मी भिजवून फ्रीजला ठेवून देते, म्हणजे हे छान थंड होईल आणि श्रीखंडामध्ये टाकायला तयार होईल. साधारण थोड्या वेळाने मी 9-10 वाजता मग हा चक्का काढायला घेतला. सर्वप्रथम मी 2 गठड्यातला चक्का काढून घेतला आणि असा छान ड्राय झालेला होता. आता मी याला असं हाताने वगैरे मॅश नाही करत, मी काय करते, एक चाळणी घेते आणि चाळणीमधनं हा सगळा चक्का गाळून घेते, म्हणजे बिलकुल लम्स येत नाही आणि खूप छान चिकट असं श्रीखंड इथे आपल्याला मिळतं आणि खूप झंझट पण होत नाही, पटापट होतं हे सगळं. तर मला साधारण 6 किलो चक्क्याची ऑर्डर, सॉरी 6 किलो मला श्रीखंडाची ऑर्डर आहे आणि 1 किलो घरच्यासाठी, असं 7 किलो मला श्रीखंड बनवायचा आहे. तर पूर्ण चक्का जो आहे मी तिन्ही गाठोड्यातला मी इथे मॅश करून घेतला चाळणीतनं. चाळणीतनं मॅश केला तरी पण हाताने एकदा याला पुन्हा मी मॅश करून घेते, असं छान रगडून घेते, म्हणजे छान एकजीव असा ड्राय आपला चक्का इथे तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये साखर किती टाकायची, तर साधारण काय करायचं, चक्क्याची चव पाहायची. जास्त आंबट चक्का असेल तर जेवढा चक्का आहे वजनी तेवढीच साखर घालायची. जर चक्का कमी आंबट असेल तर थोडी कमी साखर घालावी लागते. तर इकडे तर गरमी नागपूरमध्ये भरपूर आहे, त्याच्यामुळे चक्का भरपूर आंबट झालेला होता. तर जेवढा चक्का होता वजनी तेवढी साखर घातली. 1 लिटर दुधामध्ये साधारण 400 ग्रॅम चक्का निघतो. त्याप्रमाणे मी इथे 9 लिटर दूध आणलं होतं 7 किलो श्रीखंड बनवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये साखर, केसर, विलायची, जायफळ सगळं मी मस्त भरपूर प्रमाणामध्ये टाकलं आहे. भरपूर मेहनतीचं काम आहे. मी साधारण 270 रुपये किलो मी श्रीखंडाचा भाव घेते हा, आणि डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा. तर एवढ्या गरमीमध्ये हे सगळं करायचं म्हणजे खूप मेहनत करावी लागते. 1 तासाने मी पुन्हा एकदा व्यवस्थित त्याला ढवळून घेतलं, परंतु हा सगळा छान सुगंध दुधाचा घरामध्ये पसरतो, तर मेहनतीचं काही वाटत नाही, असं वाटतं घराचं गोकुळ झालं आहे. त्याच्यामुळे मी नेहमीच हे सगळं करताना आनंदी राहते. तर साधारण 8 तास मी याला साखर मुरू दिली. जाडीच साखर घातली होती, 8 तासामध्ये विरघळून जाते व्यवस्थित. पिठी साखर बनवण्याची काहीच गरज नाही पडत. आणि पुन्हा साखर आता विरघळल्यानंतर याला एक एक दोन दोन मिनटं असं मी छान ढवळून घेतलं आहे. आणि इथं आता ऑलमोस्ट आपलं श्रीखंड हे तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपण याला नटवू थटवू या श्रीखंडाला. आपण याच्यात केसर घालू, विलायची घालू, जायफळ घालू. तर असं मस्तपैकी इथे घट्ट दाटसर श्रीखंड तयार झालं आहे. हे थंड होऊन तर अजून छान घट्ट होतं. आता हे फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं तरी इतकं घट्ट दिसतंय, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते अजून घट्ट जाणवतं.
तर चला फटाफट आता याच्यामध्ये केसराचं दूध घालूया. नॅचरल बिलकुल येल्लो कलर आला आहे, याच्यामध्ये आर्टिफिशियल कलर मी अजिबात वापरलेला नाही आहे. अर्ध अर्ध दूध दोन्ही भांड्यांमध्ये टाकून घेत आहे आणि त्याच्याचबरोबर मी भरपूर याच्यामध्ये विलायची पावडर पण टाकून घेते आणि जायफळ पण टाकून घेते. चवीला अतिशय भन्नाट लागतं आहे. दोन्ही भांड्यांमध्ये आता विलायची पावडर पण घालून घेते आणि जवळपास अर्धा अर्ध एका भांड्यामध्ये मी अर्धा अर्ध जायफळ घातलेलं आहे. छान चव येते जायफळाने, छान झोप पण येते मस्त जायफळाने बरं का. तर अशा प्रकारे हे आपलं श्रीखंड इथे आता ऑलमोस्ट तयार व्हायला आलेलं आहे आणि आता हे आपण पॅकेटमध्ये पण भरणार आहे. तर जायफळ दोन्ही भांड्यांमध्ये अर्ध अर्ध जायफळ असं मी किसून घालून घेतलेलं आहे आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता असा नॅचरल येलो कलर श्रीखंडाला आलेला आहे. हे केसर विलायची आणि जायफळ फ्लेवरचं श्रीखंड आहे जे मी करून विकते आणि 270 रुपये किलो मी याचा भाव घेते आहे. तर मला कमेंट्समध्ये सांगा 270 रुपये किलो भाव योग्य वाटतो का तुम्हाला, आणि तुम्ही कोणत्या सिटीमधनं हा माझा व्हिडिओ बघताय हे पण मला नक्की सांगा. व्यवस्थित असं ढवळून घेतलं आता हे बघा, तुम्ही बघू शकता हळूहळू त्याला नॅचरल येल्लो कलरचा छान येऊन राहिला आहे आणि छान दाटसर आपला श्रीखंड झालेला आहे. आता फटाफट मी याला भरून घेते. तर इथे मी अर्धा अर्धा किलोचे काही काही ऑर्डर माझ्या अर्धा किलोचे आहे, काही एक एक किलोचे आहे. तर अर्धा किलोचे जार आणि काही 1 किलोचे जार मी भरून घेत आहे व्यवस्थितपणे. ह्या बरण्या मी आधीच धुवून स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. घरगुती बरण्या आहेत ह्या, कारण माझं हे काम घरगुती आहे, इतकं प्रोफेशनल मी खूप हे राहत नाही, त्याच्यामुळे हे अशा बरण्या मी वापरते. ह्या आधी यूज झालेल्या नसतात, ॲक्च्युली फ्रेश बरण्याच असतात. तर अशा प्रकारे सगळं श्रीखंडाची ऑर्डर इथे तयार झाली आहे. घरच्यासाठी असलेलं श्रीखंड पण मी काढून ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय.